नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजपासून आपण दिवाळी फराळाच्या रेसिपी पाहणार आहोत. त्यातीलच पहिली रेसिपी म्हणजे Nankatai. फराळाची सुरुवात काही गोड पदार्थांनी करूया. यासाठी आज आपण इथे गव्हाच्या पिठाची तोंडात टाकताच विरघळणारी साधी सोपी आपण इथे Nankatai कशी करायची ते पाहणार आहोत. तुम्ही इथे ही Nankatai पाहू शकता, अगदी छान तोंडात टाकताच विरघळेल अशी ही बनली गेलेली आहे. रेसिपी संपूर्ण टिपसह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती खुसखुशीत ही Nankatai बनली गेलेली आहे. तर सुरुवातीला आपण साहित्य पाहूया. तर इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतले, अर्धी वाटी तूप घेतलं आहे, पाव वाटी इथे मी बेसन घेतलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तर आता इथे एक चमचा मी वेलची पूड घेतले, चिमूटभर मीठ घेतले आणि अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. सुरुवातीला आपण पिठी साखर आणि तूप एकजीव करून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण जे तूप घेतलेलं आहे ते काढून घेऊया. तर बाउलमध्ये तूप काढून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे आणि आपल्याला छान असे पिठी साखर आणि तूप व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठी साखर आणि तुपाच्या कुठेही गुठळ्या राहता कामा नये. तर पहा, व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवत आहे या पद्धतीने एक बाजूला असं सतत फिरवत राहून आपल्याला छान असं हे तूप आणि पिठी साखर एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता पिठी साखर आणि तूप छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये इतर पीठं घालून घेऊया. त्याच्यासाठी याच्यामध्ये सुरुवातीला घालायचं आहे गव्हाचं पीठ, त्यानंतर घालूया बेसन पीठ, त्याचबरोबर घालायचं आहे वेलची पूड, मीठ आणि खायचा सोडा. आता एका चमच्याच्या किंवा पळीच्या साहाय्याने सर्व पीठ व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. तर सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने आपण हे पीठ एकजीव करून घेणार आहोत. तर इथे संपूर्ण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला चमचा बाजूला ठेवून हातानेच आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. तर सुरुवातीला बघा, या पद्धतीने मिक्स केल्यानंतर अगदी थोडंसं ओलसर असं हे पीठ बनलं गेलेलं आहे.
छान असं बाइंडिंग ह्या पिठाला येत आहे. तर याच पद्धतीने आपल्याला अजून थोडा वेळ हे पीठ असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता इथे थोडंसं तूप कमी वाटतंय, त्याच्यासाठी मी पुन्हा 1 चमचा तुपाचा घेतलेला आहे. आता हे तूपही आपण ह्या पिठामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हे सर्व पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पिठाचा थोडासा गोळा असा बनवून पाहायचा, जेणेकरून या पद्धतीने गोळा बनला की तो आपला परफेक्ट गोळा तयार झाला आहे. आता ह्याचा छान असा घट्टसर एक गोळा बनवून घेतलेला आहे. तर आता आपण nankatai बनवायला घेऊया. तर मळून ठेवलेल्या पिठापैकी छोटासा पिठाचा भाग घेऊन आपल्याला या पद्धतीने हलक्या हाताने ही nankatai बनवून घ्यायची आहे. थोडंसं एका हाताने एक गोळा तयार करून नंतर दोन्ही हाताचा वापर करून या पद्धतीने आपल्याला nankatai बनवायची आहे. आता याच्यासाठी काही डिझाईन बनवण्यासाठी इथे चाकूचा वापर केलेला आहे आणि या पद्धतीने नानकटाईवर 2 लाईन बनवून घेतलेत. आता इथे गार्निशिंगसाठी बदामाचे तुकडे बारीक करून घेतलेत, ते घालायचे आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी सुरेख अशी nankatai आपली बनवून तयार आहे. तर याच पद्धतीने पुन्हा एक nankatai आपण बनवून पाहूया. तर पिठाचा गोळा घेतल्यानंतर एका हाताने सुरुवातीला गोल बनवून घ्यायचा आहे आणि नंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने थोडासा प्रेस करून आपल्याला ही nankatai बनवायची आहे. तुम्हाला जर अशी प्लेनमध्ये जर nankatai हवी असेल तर तुम्ही तशीही करू शकता किंवा जर तुम्हाला गोलच बनवायची असेल तर त्या पद्धतीनेही तुम्ही इथे बनवू शकता. तर पुन्हा एकदा सेम प्रोसेस करत दुसरीही nankatai आपली बनवून तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण ज्या nankatai आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. अगदी सुरेख लागतात आणि बनवायलाही अगदी झटपट आहेत. तर पहा, आपण ही nankatai अप्पेपात्रामध्ये बेक करणार आहोत. त्याच्यासाठी संपूर्ण बनवलेल्या nankatai अप्पेपात्रामध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. दुसरीकडे गॅसवरती छान असा कडकडीत तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाला की गॅसची फ्लेम मंद करून आपल्याला हे अप्पेपात्र बेक करण्यासाठी तव्यावरती ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला 15 ते 17 मिनटं आपल्याला ही nankatai बेक करून घ्यायची आहे. तर 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी सुरेख अशी ही nankatai आपली बेक झालेली आहे. आता ही nankatai संपूर्णपणे गार करून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला ही आप्पेपात्रामधून बाहेर काढायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्णपणे हे आप्पेपत्र गार झाल्यानंतर इथे आपण nankatai काढून घेतलेली आहे. अगदी हलक्या हाताने ही nankatai काढायची आहे, कारण एकदम खुसखुशीत अशी ही nankatai बनली गेलेली आहे. अगदी तोंडात ठेवताच क्षणी विरघळेल अशी ही बनली जाते.
तर याच पद्धतीने संपूर्ण ज्या Nankatai आहेत त्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही गव्हाच्या पिठाची खुसखुशीत नानकटाई तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशा छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.